नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मातब्बर व धडाडीचे नेते सुरेशराव शिंदे सरकार यांचे अत्यंत निकटवर्तीय व विश्वासू समर्थक समजले जाणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक सेलचे जत तालुका अध्यक्ष माननीय असलम आदम हुजरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सांगली जिल्ह्याच्या जत शहरातील किस्मत चौक मित्र मंडळाच्या वतीने महाराष्ट्र शासनाचे अल्पसंख्याक कल्याण समितीचे सांगली जिल्हा सदस्य सलीमभाई गवंडे यांच्या हस्ते मानाची टोपी, शाल व पुष्पहार अर्पण करून त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. माननीय असलम हुजरे यांच्या हस्ते केक कापून उपस्थित मित्रांचे तोंड गोड करण्यात आले. तसेच सर्वच मित्रमंडळी व हितचिंतक यांच्याकडून माननीय असलम हुजरे यांचे अभिष्ट चिंतन करून दीर्घायुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. दरम्यान आतिषबाजी करताना काही हौशी मित्रांकडून शुभेच्छा दारू कामाचे शॉट्स उडवण्यात आले व आकाश उजळून निघाले. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते शौकतभाई शेख, डॉक्टर लालू हैदराबादे, सलमान हुजरे, अर्शद गवंडी, बबलू हैदराबादे, आयाज खान, अविनाश साळे, अनिल कुराडे, पिंटू मराठे, निसार हैदराबाद, इक्बाल हुजरे, मोहसिन गवंडी, तालिब हुजरे आदी उपस्थित होते. TV news मराठीचे संपादक नजीरभाई चट्टर्गी यांचा हा रिपोर्ट. चला तर पाहूयात शुभेच्छा देताना सलीम गवंडी यांनी काय म्हटलंय ते.
आज दिनांक 1/6/2024 रोजी किस्मत चौक येथे जत तालुका मुस्लिम समाजाचे तालुका उपाध्यक्ष, वार्ड नंबर 5चे खंबीर नेतृत्व असलेले आमचे नेते माननीय असलमभाई हुजरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज किस्मत चौक येथे जत तालुका मुस्लिम समाजाच्या वतीनं, किस्मत मित्र मंडळाच्या वतीनं व अल्पसंख्याक कल्याण समितीच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमच्या जत शहराचे शौकतभाई शेख, आमच्या जत मरकजचे व्हाईस प्रेसिडेंट डॉक्टर अकबर उर्फ लालू हैदराबादे, त्याचबरोबर आमचे मराठे साहेब, त्याचबरोबर आमचे रवी साळे, त्याचबरोबर बबलू हैदराबादे, गबालभाई हुजरे हे सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज इथं हा छोटेखानी हा किस्मत चौकामध्ये वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला व असलमभाई यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आला. अल्लाह त्यांच्या प्रत्येक कामामध्ये त्यांना भरघोस मदत करो, अल्लाह त्यांची आयुष्य वाढो अशी अल्लाजवळ प्रार्थना करून कार्यक्रम संपन्न करण्यात आला.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.